आज आपण करतोय कोबीची भाजी. त्यासाठी फोडणीसाठी तेल ठेवलेलं आहे, मोहरी फुटलेली आहे, जिरे टाकलेले आहे. आपण आता हिरवी मिरची टाकू अगोदर, थोडंसं परतून घेऊ. मिरची कमी जास्त प्रमाणात टाकता येते. कोबी बारीक चिरून घेतलेली आहे. आता मीठ व हळद टाकू. बारीक चिरलेली कोबी टाकून मंद आचेवर गॅस बारीक करूत आपण आता. आता एक दहा मिनिट झाकून ठेवू बारीक गॅसवर. आता आपले हे दहा मिनिट झालेले आहेत. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. एखाद्या वेळेस मध्ये हलवून घ्यायचं. आपली भाजी तयार आहे. टिफिनसाठी तेल निघत नाही बाहेर, खाण्यासाठी सर्व करू. एकदा घरी अवश्य करून पहा, कशी झाली कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.